Brought to you by Madhav Bagh.
Madhav Bagh हृदय संगिनी या आरोग्य योजनेचा लाभ घेण्यासाठी आजच मिस्ड कॉल द्या 022 48 96 82 82.
पैसे प्रचंड, मताला मागेल तेवढे पैसे दिले आहे, मागेल तेवढे दिले, स्टॉलच लावलेत, या पैसे घ्या आणि वोटिंगला त्या ठिकाणी जा. आणि मी सांगितलेलं आहे माझं उद्या काही पण होऊ शकतं.
नमस्कार, मी अभिजित करंडे. मुंबई तकमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्राच्या इलेक्शनचा रिझल्ट लागल्यानंतर ज्या एका मतदारसंघाकडे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं, म्हणजे बारामतीनंतर, तर तो मतदारसंघ होता आंबेगावचा. त्याचं कारण असं होतं की शरद पवारांना जे सोडून जातील अशी त्यांनाही अपेक्षा नव्हती, असे दिलीप वळसे पाटील तिथून चक्क घड्याळावरती लढत होते आणि त्यांच्या विरोधामध्ये होते devdatta nikam. आणि अवघ्या निसटता पराभव देवदत्त निकमांचा झालेला आहे, अवघ्या 1500 मतांनी. ते आपल्या सोबत आहेत. निकम साहेब, आपलं स्वागत आहे. असा निकाल तुम्हाला अपेक्षित होता?
नाही, अजिबात नव्हता. मी कुठल्याही परिस्थितीत निवडून येईल अशी परिस्थिती मतदारसंघामध्ये पहिल्यापासून होती आणि आज पण ती लोकांची भावना का देवदत्त निकमच जिंकलेले.
मग हे कसं काय रिझल्ट असा फिरला कसा काय?
याला दोन गोष्टी प्रामुख्याने झाल्या. एक का समोरच्या उमेदवारांनी उभा केलेला देवदत्त शिवाजीराव निकम हा पुण्यावरून आणलेला डमी उमेदवार आणि त्याला मंचरचा दाखवला की ज्याचं पत्ता मंचरचा आहे पण नाव त्याचं दुसऱ्या मतदारसंघात पिंपरी चिंचवडचे आहे. त्यानंतर त्याला भारतीय धर्मनिरपेक्ष पार्टी म्हणून ज्या पक्षाच्या वतीनं त्याचा नॉमिनेशन दाखल करण्यात आलं आणि त्याला चिन्ह हे ट्रम्पेट देण्यात आलं. त्यामुळं त्याला जवळपास 3000 मतं त्याला मिळाली माझं devdatta nikam नावाने. हा एक महत्वाचा फॅक्टर झाला. आणि दुसऱ्या बाजूला प्रचंड पैशाचा आणि सत्तेचा वापर.
मी त्या मुद्द्याकडे येतो, पैसा आणि सत्ता. पण तुम्ही ज्या वेळेला हे devdatta nikam, देवदत्त शिवाजीराव निकम लढायला आले आणि ज्यावेळेला त्यांना ट्रम्पेट मिळालं, तुम्ही आक्षेप नाही घेतला?
नाही, आता हा उमेदवार नॉमिनेशन भरायला सुद्धा आला नाही,
अच्छा,
कुणी पाहिला देखील नाही, त्यांनी प्रचार देखील कुठं केलेला नाही. सांगा, माझं जाहीर आव्हान आहे, कुणी सिंगल एखाद्या माणसाने दाखवा का ह्या व्यक्तीला आम्ही त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. आणि आक्षेप घेण्याचं कारणच तिथं आलेलं नव्हतं, कारण ज्यावेळी छाननी स्क्रुटिनी चालू होती त्यावेळी आधार कार्ड देखील त्याचं त्या ठिकाणी देण्यात आलेलं नव्हतं, की सत्तेचा वापर करून त्याचं तिथं नॉमिनेशन दाखल करण्यात आलं. आणि आजही पहा, त्याच्यासमोर मंचरचा पत्ता आहे आणि त्या पत्त्यावर तुम्ही चौकशी करा. ही खरं याच्या पाठीमागं जर तुम्ही गेलात शोध घेत तर खरं सत्य लोकांच्या पुढे त्या ठिकाणी निश्चित येईल.
तुम्हाला प्रचार करताना किंवा तुम्ही त्यांना समोरासमोर बघितले का त्या उमेदवार?
अद्याप पाहिलेलाच नाही मी कधीच. आणि ज्यावेळी त्याचा पुण्याला तो ज्यावेळी राहतोय त्यावेळी देखील अनेक लोक तिथं पाहायला गेली तर तो गायब होता.
कुठे राहतात ते पुण्याला?
पिंपरीच्या आसपास कुठंतरी पिंपळे सौदागरच्या परिसरात तिथं पत्ता मंचर दाखवला, परंतु त्याचं जे याचं मला वाटतं आधार कार्ड नव्हतं, पॅन कार्ड का कुठला तरी याच्यावरती पाहायला गेली लोक, हा कोण आहे देवदत्त शिवाजीराव निकम, तिथं तो आढळून आला नाही.
मला एक गोष्ट सांगा, हा काय करतात काय देवदत्त शिवाजीराव?
नाही काय आयडियाच नाही, काय नेमकं सांगताच येणार नाही. आता ते हळूहळू हळूहळू हा त्याला खाली पॅन कार्ड जोडलेलं आहे, याच्यामध्ये त्याचं हे ॲफिडेविट.
हे ॲफिडेव्हिट आहे देवदत्त शिवाजीराव निकम, जे देवदत्त निकमांविरोधातले कॅन्डिडेट होते, ज्यांनी 3000 मतं घेतली आणि त्यातल्या 1500 मतांनी देवदत्त निकमांचा पराभव झाला. कारण लोक कन्फ्युज झाली की देवदत्त निकम नेमके कोण, आणि त्याला ट्रम्पेट चिन्ह देण्यात आलं, ज्या ट्रम्पेट चिन्हामुळे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये गोंधळ उडालेला होता. इव्हन दो सातारा लोकसभेमध्ये त्या ट्रम्पेट चिन्हानं 37,000 मतं घेतलेली होती, ज्यामुळं शशिकांत शिंदेंचा पराभव झालेला होता. आणि ते ट्रम्पेट हे चिन्ह म्हणजे आधी जर त्याचं नाव तुतारी होतं, त्याला तर ट्रम्पेट करण्यात आलं, ते नसावं अशी मागणी केलेली होती निवडणूक आयोगामध्ये. त्यानंतर हा सगळा घोळ झालेला आहे.
कालच वळसे पाटलांनी देखील मान्य केलं की मला त्याचा फायदा झाला म्हणून देवदत्त निकम नावाचा आणि ट्रम्पेट चिन्हाचा. काल त्यांनी बाईट दिली, मीडियात आलेले काल.
तुम्ही शोधलं नाही का हा कुठे प्रचार करतोय किंवा काय?
प्रचाराला नव्हताच तो, आलेलाच नाही प्रचाराला, कोणी पाहिलाच नाही, कधीच नाही, एकही दिवस नाही, not for a single day, अजिबात नाही,
म्हणजे अवघ्या आंबेगावमध्ये कुठंच नाही आलं एकही दिवस. मग तुम्ही ज्या वेळेला त्याला ट्रम्पेट दिलं त्यावेळेला तुम्हाला संशय आला असणार ना? आता ऍड्रेस प्रूफ म्हणून हा पॅन कार्ड दिलेला आहे आणि ह्या पॅन कार्ड वरती त्यांचा फोटो आहे आणि ती व्यक्ती जर माहित नसेल कोणाला तर ती अशी दिसते. म्हणजे ज्या देवदत्त निकमांचा पराभव दुसऱ्या देवदत्त निकमांनी 3000 मतं घेतल्यामुळे झाला, ते devdatta nikam कसे दिसतात असा जर तुम्हाला प्रश्न पडला असेल तर त्या पॅन कार्डवरती यांचा हा फोटो आहे. हे devdatta nikam प्रचारामध्ये आंबेगावमध्ये कुठेही दिसलेले नाहीत असा दावा आहे devdatta nikam यांचा, म्हणजे जे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून लढले त्यांचा. आणि ही अशी सगळी परिस्थिती आहे. मग फक्त पॅन कार्ड जोडून फॉर्म, आधार कार्ड नाही जोडलं यांचं, आधार कार्ड पण नाही.
नाही जोडलेलं. नाही नाही, तुम्हाला नेटवर याच्यावर त्याच्यावर पाहायला मिळेल ना त्यांचे काय काय बरं त्याच्यामध्ये पूर्ण याच्यात कुठंच नाही त्याच्यात.
अच्छा, म्हणजे मग त्याचा पत्ता तुम्ही शोधला कसा म्हणजे या सगळ्यामध्ये? काय काय म्हणजे तहसीलदारांना विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की पॅन कार्डची एकच बाजू जोडलेली आहे आणि त्यांनी इथं जो पत्ता दिलेला आहे मुक्काम पोस्ट मंचर, तालुका ambegaon, जिल्हा पुणे, आणि मतदारसंघाचा क्रमांक आणि राज्य जे दिलेलं आहे ते 205 चिंचवड, महाराष्ट्र राज्य, आणि पक्षाचं जे नाव आहे ते भारतीय धर्मनिरपेक्ष पार्टी असं नाव आहे.
त्यांनी उमेदवाराचं जे उत्पन्न दर्शवलंय ते 4,73,000 दर्शवलेलं आहे आणि पत्नीचं जे उत्पन्न आहे ते 2,77,000 23-24 दर्शवलेलं आहे. त्याशिवाय त्यांनी जी मालमत्ता दर्शवलेली आहे ती मला असं वाटतंय की इथं नीट ते दिसत नाहीये, पण 73 लाख मला असं वाटतंय स्थावर मालमत्ता आणि जंगम मालमत्ता 16,27,000 असे काहीतरी दर्शवलेली आहे आणि ज्याची किंमत आता 89 लाख रुपये वगैरे झालेली आहे. पण त्याच्यामध्ये त्याच्याशिवाय कुठलंही त्यांचं काय म्हणू आपण त्याला की डिटेल्स ज्याला म्हणतो आपण ते डिटेल्स नाही आहेत. पण आता ह्या उमेदवारांनी तुम्हाला हरवलं, पण तुमच्या विरोधामध्ये ज्यांची लढाई होती ते दिलीप वळसे पाटील होते की जे तुम्ही त्यांच्यासोबत काम केले 30 वर्ष. मग असं काय झालं की तुम्ही आणि दिलीप वळसे पाटलांमधला हा संघर्ष इतक्या अटीतटीला येऊन थांबला? काय केलं दिलीप वळसे पाटलांनी? तुम्ही तर म्हणता की कामं केली नाही, तिथं तुमचा निष्ठेचा संघर्ष होता, त्यांनी निष्ठा सोडली.
नाही नाही नाही, पहिल्यांदा काय झालं, आम्ही एकत्रित होतो. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये मी सभापती असताना माझं ज्यावेळी त्यांनी उमेदवारी नाकारली आणि मी त्यांना सांगून अपक्ष निवडणूक लढवली आणि मी निवडून आलो चांगल्या लीडने. आणि त्यानंतर देखील आम्ही समवेतच होतो 2.5 महिने. परंतु ज्या दिवशी त्यांनी पवार साहेबांची साथ सोडली, आम्ही ते एकच ठरवलं की पवार साहेबांनी एवढं सगळं काय देऊन हे जर पवार साहेबांना जर जुमानत नसतील तर आपल्यासारख्याच हे काही चुराच करतील. आपण पवार साहेबांच्या सोबतच ठाम राहायचं. आणि तेव्हापासून पक्ष नवीन स्थापन झाल्यापासून आजपर्यंत आम्ही पवार साहेबांच्या सोबतच राहिलो.
तुम्ही म्हणलं पैशाने सत्तेचा गैरवापर केला. कसा गैरवापर केला पैशाने सत्तेचा? कारण तिथं तर आचारसंहितेत तर ह्या सगळ्याचा वापर करता येत नाही.
आता असे भीमाशंकर सहकारी साखर कारखाना त्यांच्या मार्गदर्शनाखाली चालतो. त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये भाग विकास निधी जो होता कारखान्यामध्ये ही रक्कम जवळपास 7 ते 8 कोटी रुपये शिल्लक होती आणि त्याच्यामधून मोठ्या प्रमाणामध्ये म्हाळुंगे पडवळे गाव आहे का तिथं निवडणुकीच्या काळामध्ये जवळपास 15 लाख रुपये खर्च करून त्या लोकांना सांगितलं की आम्ही त्यांचं कॅनॉलच्या वरच्या बाजूला आहे, तर त्यांना ताबडतोब तिथून पाईपलाईन त्या ठिकाणी करून दिली. कोणाला सभामंडप लागन तो करून दिला. कुठं टाकेवाडी म्हणून एक गाव आहे तर तिथं अक्षरशः पारस कंपनीच्या टाक्या शेकडो टाक्या त्या ठिकाणी पाण्याच्या त्या ठिकाणी दिल्या. जो मागल त्याला शेड त्या ठिकाणी दिलं.
हे आचारसंहितेत झालं,
आणि आचारसंहितेतली काम आहे सगळे, पण त्याला काय प्रूफ काय? आता पैसे वगैरे नंतर आता देऊन टाकतील ते सगळं. आणि बॅग पैसे प्रचंड मताला मागेल तेवढे पैसे दिले आहे, मागेल तेवढे दिले, स्टॉलच लावले होते, या पैसे घ्या आणि वोटिंगला त्या ठिकाणी जा, मंडळांना लागेल तेवढे.
पैसे वाटप झालं असं तुमचं म्हणणं. मग त्याच्यावरती काय तुम्ही तक्रार नव्हती केली?
नाही नाही, काय करणार तक्रार? शेवटी असे सरकार त्यांचं, सत्ता त्यांची, काय करणार?
आणि महिला वगैरे आम्हाला एक माहिती ना, ज्यावेळी पवार साहेबांचा पक्ष चोरला गेला, त्यांच्या डोळ्यात घड्याळ चिन्ह तिकडे देण्यात आलं, आमदार फोडण्यात आले, तरी त्याच्यावर ना कोर्ट काय निर्णय देत ना इलेक्शन कमिशन.
अधिकाऱ्यांकडे तक्रार
आपल्यासारखा एक गोरगरीब माणूस यांच्या विरोधात काय त्या ठिकाणी हे करणार? फक्त जनतेमध्ये आपण संघर्ष करू शकतो, बाकी इकडं कोर्टात कचेरीत याच्यामध्ये ताकद लावण्यात काही अर्थ नाही, माझं स्पष्ट मत आहे.
तुम्हाला ज्यावेळेला हे मतं, किती मताचा भाव होता? म्हणजे प्रत्येक ठिकाणी असा आरोप होतोय की मत वाट पैसे.
त्यांनी 300 रुपयापासून तर 3-4 हजार रुपयापर्यंत त्या ठिकाणी 4-5 पोर आले की जेवायला 5,000 दे, 10,000 रुपये दे, याच्याप्रमाणे महिलांना देखील महिला मेळावे, हळदी कुंकवाचे कार्यक्रम घ्यायचे, त्याच्यात अनेक प्रकारे वस्तूंचं वाटप करण्यात आलं मोठ्या प्रमाणामध्ये.
तुम्हाला ह्या निकालानंतर तुमची काय भावना आहे? निराशा आहे? तुम्ही लढणार आहे? तुम्ही आता पवार साहेबां,
नाही, मी निराश झालो नाही अजिबात, कारण ज्या पद्धतीनं लोकांनी मतदान केलं आणि लोक ज्यावेळी रडतायत का देवदत्त निकमच विजयी झालेला आहे, कारण त्यांच्यापेक्षा मला 1523 मतं कमी मिळाली, त्यात पोस्टाची मला 138 मतं जादा आहेत. का जे नोकरदार वर्ग आहेत, का ज्यांना हे पैसे हे देऊ शकले नाहीत, त्या लोकांनी जर तुम्ही एवढे मोठे राज्याच्या सत्तेमध्ये आहात तर तुम्हाला शासकीय नोकरांनी का नाकारला, हा माझा त्यांना सवाल त्या ठिकाणी आहे. कसं काय मला शिक्षक लोक आहेत त्याच्यात, इतर शासकीय कर्मचारी आहेत, आणि आज गोरगरीब लोकांना ज्यांना रोजानी कामाला जायला लागतं, जर त्यांना 2-3 हजार रुपये मिळाले असतील तर ते लोक घेणार. लोकांना अक्षरशः बेल भांडारा हातामध्ये दिला, भंडारा हातात दिला, पैसे दिले आणि इकडं ट्रिपा नेण्यात आल्या महिलांच्या देवदर्शनाकरता, तिथं त्यांना शपथ देण्यात आली. मी काय करू शकलो नाही या गोष्टी, कारण माझ्याकडे काय
तुमच्याकडे पैसे नाही.
का आता माहिती आहे सगळ्यांना, खाऊन पिऊन मी सुखी आहे, पण पैसे वाटणे आहेत तितके माझ्याकडे पैसे नाही ना तेवढे.
तुम्ही ह्याच्या तक्रारी केल्या होत्या का इलेक्शन कमिशन? मी वारंवार विचारतोय कारण की हा आचारसंहितेचा भंग आहे, तुम्ही तक्रारी करायला पाहिजे.
मी सिंगल तक्रार केली नाही आणि करायची नाही, आम्हाला माहिती आहे ना त्याच्यात. अहो आमचं ज्या गोष्टीमध्ये कुठले चुकीचं नसताना मला जेलमध्ये यांनी टाकण्याकरता पोलीस यंत्रणेवर दबाव आणला होता 5 मे 2024 मध्ये लोकसभा निवडणुकीच्या कालखंडामध्ये. म्हणजे सत्तेचा प्रचंड मोठा आणि उद्याच्या काळामध्ये, आणि मी सांगितलेलं आहे माझं उद्या काही पण होऊ शकतं, कारण मी त्यांच्यावर ज्या पद्धतीने आरोप केले संस्थांमध्ये, यांनी कशा पद्धतीने शरद सहकारी बँक असेल, भीमाशंकर कारखाना असेल, वार्षिक सभेत कोणाला बोलून दिलं नाही यांनी, तर तिथं आम्हाला गचांडी केली तर गुंडा
आम्ही ते बघितला तो व्हिडिओ की त्या
स्वतः यांनी देखील भाषण नाही केलं तर सभा गुंडाळून घेतली, डीजे लावून टाकला. आता जर डीजेवर बॅन आहे तर यांच्या डोळ्या देखत डीजे जर त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्तात लावला जातो आणि धमकावलं जातं, यांना खाली घ्या, वर नाही चढायचं, अशा पद्धती भाषा वापरली जाते.
तुम्हाला भीती तुम्हाला असं वाटतंय की तुमच्या जीवाचं बरं काय होईल?
100% काही पण घटना घडू शकते, पण मी त्याला काही घाबरत नाही. मी ठरवलेलं आहे, शेवटी मी हुतात्मा बाबू गेनूच्या तालुक्यामधला आहे, त्यामुळं मी ठरवलंय माझं जनतेसाठी काही झालं तरी मी आता घाबरणार नाही, मी मागं हटणार नाही, मी लढत राहणार, मी लढणार आहे.
आणि ते बरं वाईट झालं तर ते त्यांच्याकडून होऊ शकतं असं तुम्हाला वाटतं?
नाही, मी आता लेखी स्वरूपामध्ये आता हे नवीन गव्हर्नमेंट आणि मधल्या काळामध्ये देखील मी एसपीला वगैरे अर्ज दिला होता की माझ्याला जीविताला धोका आहे आणि तो 100% आहे.
ह्या ज्या टाक्या आहेत त्यांचं म्हणणं असं की या टाक्या वगैरे वाटण्यात आल्या.
टाकेवाडी गाव म्हणून नांदूर त्यावेळेस.
अच्छा, टाकेवाडीतच टाक्या वाटल्या.
हा
<laughs> टाकेवाडी नावाचं गाव आहे जिथं पाणी नाही, त्यामुळे अशा टाक्या वाटण्यात आल्या आणि ज्या आचारसंहितेत वाटण्यात आल्या असा आरोप आहे. आणि अशा पद्धतीच्या इलेक्शन्स मधल्या तक्रारी ज्या आहेत, तुम्ही पवार साहेबांना भेटलात ना, काय बोलले?
हो झाले मॅडम. पवार साहेबांनी सांगितलं, काल त्यांना भेटायला आले होते वळसे पाटील, तर त्यावेळी ते बुके घेऊन पवार साहेबांकडे आले. पवार साहेब म्हणले थांबा तुम्ही, मीच तुमचं अभिनंदन करतो. म्हणले त्यांनी खाली मान घातली आणि त्यांनी देखील मान्य केलं, जनतेने नाकारलेले, मी devdatta nikam आणि ट्रम्पेटमुळे माझा विजय झाला, हे पवार साहेबांनी आता सभेत सांगितलं. आणि त्याला साक्षीला आदिती नलावडे होत्या आणि दुसरी एक लेडीज होते. काल त्यांनी सांगितलं, काल इथं आले होते तेव्हा यशवंतराव YB सेंटरला मान खाली घातली, हे पवार साहेबांनी मीटिंगमध्ये सांगितलं.
मान खाली घातली त्यांनी.
आणि आदिती नलावडे साक्षीला आहेत, त्यांनी मला सांगितलं असं असं काल झालं.
आणि तुम्हाला पवार साहेबांनी काय सांगितलं?
नाही, आम्हाला काही कामाला लागा, तुम्ही लढत राहायचं आणि आम्ही लढणार आहेत, आम्ही हटणारे नाहीत. कारण आता ज्या निवडणूक झाल्या की एकूण 8 जिल्हा परिषद मतदारसंघ आहेत, त्याच्यापैकी जवळपास 6 ठिकाणी आम्हाला मताधिक्य मिळालेलं आहे.
अच्छा, तुमची त्यामुळे लढणार आहेत.
लढत राहणार.
चला ठीक आहे, तुम्हाला लढण्यासाठी शुभेच्छा. पण हा संघर्ष आता काही सोपा नाहीये, कारण तुमचे केवळ 10 आमदार आहेत आणि 8 खासदार आहेत आणि आता राष्ट्रवादी अजित पवारांकडे जवळपास 40 आमदार आहेत. ते बोलवतील तुम्हाला कदाचित.
कोण?
दादा
नाही, दादांचा काय आम्हाला फोन बिन नाही, मीच त्यांना अभिनंदनाकरता फोन करणार आहे, त्यांना त्यांचं अभिनंदन करणार आहे. शेवटी आता ते राज्याचे नेते आहेत, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री होणार आहेत, जी काही कामं असतील त्यानिमित्ताने आम्हाला जनतेच्या याच्याकरता जावंच लागणार आहे, त्यांचं अभिनंदन करणार आहे.
ठीक आहे, त्यांचं अभिनंदन करणार आहेत, पण ते शरद पवार पक्षाकडून लढत राहणार असं त्यांनी सांगितले. त्यामुळे येत्या 2-1 महिन्यांमध्ये आपल्याला पुन्हा एकदा हा संघर्ष जो आहे तो ग्राउंडवरती बघायला मिळणार आहे. झेडपी महापालिका असणार आहेत, त्याला हा संघर्ष अजून तीव्र होत जाणार आहे, ज्याची झलक आता दिसू लागलेली आहे. कॅमेरामन सचिन सह अभिजित, Mumbai.